नमस्कार मी वाघ पुस्तक श्यामची आई लेखक साने गुरुजी रात्र एकोणतीससावी मोठा होण्यासाठी चोरी आमच्या गावापासून काही थोड्या अंतरावर लाटवण म्हणून एक गाव आहे तो फडक्यांचा गाव तेथे फडके इनामदार अजून राहतात हरिपंत फडके प्रसिद्ध सरदार त्यांच्यातील हे आहेत आमच्या वडिलांचा व त्यांचा घरोबा असे लाटवनचे बळवंतराव फडके वडिलांकडे नेहमी येत असत आम्हा मुलांजवळ ते प्रेमाने गप्पा मारेत त्यांना अहंकार नव्हता फार साधे व भोळे होते त्यांच्या बोटातील अंगठी काढून घेऊन मी लपवून ठेवीत असे तेव्हा मला म्हणायचे श्याम तुला पाहिजे की काय अंगठी त्यांनी असे विचारले म्हणजे ती माझ्या बोटात मी घालीत असे परंतु एकाही बोटात ती बसत नसे ती खाली पडे अरे जाडा हो जरा मग बसेल ती हो असे मग ते हसून म्हणावयाचे मी दापोलीहून घरी आलो होतो बळवंतराव व दुसरी कोणीतरी असे आमच्याकडे पाहुणे आलेले होते दापोलीस मला वाचनाचा नाद लागला परंतु परंतु चांगली पुस्तके मिळत नव्हती दाभोरकर मंडळींची पुस्तके मी वाचित असे परंतु काही समजत नसे स्पेन्सरचे चरित्र मी वाचलेले होते मला आठवते त्यात सुमारास रामतीर्थांचे खंड भास्करपंट फडके काढू लागले होते माझ्यावर या फडक्यांच्या लेखांचा फार परिणाम झालेला आहे ते त्यातील तेजस्वी सोजवळ सावेश मराठी भाषा मला गुदगुल्या करी ते भाग मी जणू पाठ केले होते परंतु त्यावेळेस मला हे भाग मिळाले नाही माझ्या कोणातरी आप्तांच्या घरी एक दिवस मी एक भाग पाहिला व तो मला आवडला परंतु त्या गृहस्थांनी एकदम माझ्या हातातून तो घेतला व म्हणाले तुला रे काय समजणार त्यात मला वाईट वाटले त्यांच्यापेक्षा मला तो भाग जास्त समजला असता कारण मी सुहृदय होतो मी कविहृदयाचा होतो मायबापांनी माझी मनोभूमिका तयार केलेली होती मराठीतील पोथ्या पुराणे वाचून माझे मन प्रेमळ व भक्तिमय श्रद्धामय व भावमय झालेले होते मला वाटले आपण भाग विकत घ्यावे परंतु पैसे कुठून आणावायचे वर्गातील पुस्तके ही सारी मजजवळ नसत इंग्रजी शिकत होतो परंतु एकही कोश मजेजवळ नव्हता अंदाजाने मी शब्दांचे अर्थ काढून नेत असे रामतीर्थांचे भाग आपणास पाहिजेतच असे मला वाटले आमच्याकडे आलेल्या पाहुण्यांच्या खिशात पैसे होते बऱ्याच नोटा होत्या त्यातील एक लांबवावी असे मी ठरविले दुसऱ्यांचे पैसे चोरणे हे पाप होते परंतु हे पाप करूनही पुस्तक वाचण्याचे पुण्य मिळवावे असे मला वाटले माझ्या धाकट्या भावास मी श्लोक शिकवित होतो आस ही तुझी फार लागली दे दयानिधे बुद्धी चांगली बुद्धी चांगली देण्यासबद्दल मी श्लोक शिकवित होतो परंतु चोरी करून बसलो होतो माझे वडील व ते पाहुणे एकत्र बसले होते पुन्हा पुन्हा त्यांनी नोटा मोजल्या एक पाच रुपयांची नोट कमी भाऊराव पाच रुपये कमी भरतात एक नोट नाही ते पाहुणे म्हणाले नीट पाहिलेत का साऱ्या खिशातून कोणाला दिली तर नाहीत माझे श्लोक शिकविणे सारे थांबले चोराला कोठली झोप घरात आई जेवत होती तिच्याजवळ जाऊन मी गप्पा मारीत बसलो आई तुला इतकाचा भात कसा पुरेल आज उरला नाही वाटते मी विचारले बाळ इच्छा कुठे आहे दोन घास कसे तरी बडेच पोतात दडवायचे दोन धंदे झाले पाहिजेत ना पाणी उदक करता आले पाहिजे ना तुम्ही कधी मोठे व्हाल इकडे लक्ष आहे सारे आई म्हणाली आई मी खरेच मोठा होईन पुष्कळ शिकेन खूप वाचीन मी म्हटले शिक पण चांगला हो शिकलेले लोक पिघडतात म्हणून भीती वाटते फार शिकलेत नाही फार मोठे नाही झालेत तरी मनाने चांगले रहा माझी मुले मोठी नसली तरी चालतील परंतु गुणी असू देत असे मी देवाला सांगत असते आई म्हणाली ती प्रेमळ थोर माता किती गोड सांगत होती माझ्या अशिक्षित आईला असे चांगले विचार कसे सांगता येत याचे मला आश्चर्य वाटे महम्मदाला लोक म्हणत तू देवाचा पैगंबर असशील तर चमत्कार करून दाखव तेव्हा महम्मद म्हणाला साऱ्या सृष्टीत चमत्कार आहे मी आणखी कशाला करू समुद्रावरून तुमच्या लहान लहान नावा वाऱ्याने जातात हा चमत्कार नाही का त्या अफाट सागराच्या वक्षस्थलावर निर्भयपणे त्या नाचतात डोलतात हा चमत्कार नाही का रानात चरावयास गेलेली मुकी गुरे तुमच्या घरी प्रेमाने परत येतात हा चमत्कार नाही का वाळवंटात झुळझुळ जुल झरे दिसावे वाळवंटात मधुर अशी खजुरांची झाडे असावी हा चमत्कार नाहीत का असे सांगत शेवटी मोहम्मद म्हणाला माझ्यासारख्या एका आडाण्याच्या तोंडातून तो कुराण वदवितो हा चमत्कार नाही का मित्रांनो माझ्या आईच्या मुखातून तो कुराणच बोलवित होता कुराण म्हणजे प पिळवटून निघालेले उद्गार आईसुद्धा कळकळीनेच मला सांगत होती हृदय पिळवटून निघालेलेच ते शब्द होते हृदय गाभाऱ्यातील जी पवित्र शंकराची पिंडी तिचाच तो ध्वनी होता तिचे बोलणे माझी श्रुतीस्मृती होती मोठा नाही झालास तरी गुन्हे हो थोर शब्द ते ऐकत असतानाच माझ्या हृदयात मला विंचू डसत होते साप दंश करीत होते मित्रांनो इंग्लंडला ट्युडर राजे झाले त्यांच्या कारकिर्दीत जिकडे तिकडे गुप्त पोलीस असत एका इतिहासकाराने असे लिहिले आहे की त्यावेळेस प्रत्येक उशीखाली विंचू होते कोठेही विश्वासाने डोके ठेवावयास त्या राज्यात जागा नव्हती हृदयाच्या राज्यातसुद्धा विंचू आहेत ते तुम्हाला झोपू देत नाहीत सारखे तुमच्या पाठीमागून येत असतात कोठे पाताळात गेलात मेलात तरी ते गुप्त दूत आहेतच विवेक बुद्धीची टोचणी ही सदैव आहेच आहे घरात तर कोणी आले नाही चमत्कारच म्हणावा याचा वडील म्हणाले श्यामला वगैरे विचारा कोणी मुलगा वगैरे आला होता का वाईट असतात काही मुले अलीकडे मुलांना वाईट सवयी लागत आहेत लहानपणीच विडी व विडा याशिवाय त्यांचे चालत नाही श्याम अरे श्याम बळवंतरावांनी हाक मारली मी गेलो काय मी विचारले बळवंतराव म्हणाले श्याम तुझा कोणी मित्र वगैरे आला होता का रे एक नोट नाहीशी झाली आहे मी म्हटले नाही बोवा मीच आज बाहेर खेळाव्यास गेलो होतो संध्याकाळी आलो कोणी आले नव्हते वडील म्हणाले श्याम तू तर नाही घेतलीस घेतली असशील तर सांग छे हो तो कसा घेईल बळवंतराव म्हणाले आई हात धुवून आली तिलाही सारा प्रकार कळला वडिलांना चुटपुट लागली स्वतःच्या घरात पैसे नाहीसे होणे म्हणजे ती लाजच होती वडिलांनी पुन्हा मला विचारले श्याम अगदी खरेच नाही ना घेतलेच पैसे तू कंपासपेटी किंवा कशाला घेतले असशील कंपासपेटीसाठी पैसे मागत होतास आई म्हणाली श्याम नाही हो घ्यायचा तो रागावला रुसला तरी कोणाच्या वस्तूस हात लावावयाचा नाही तेवढा त्याचा ते गुण चांगला आहे आणि काही केले तरी तो कबूल करतो तो लपवून ठेवणार नाही मागे एकदा एक, एक वडी घेतली होती त्याने तेव्हा विचारल्याबरोबर त्याने कबूल केले व म्हणाला मी घेतलो हो आई श्याम घेणार नाही व घेईल तर कबूल करील श्याम तू नाही ना बाळ हात लावलास आईचा माझ्यावर केवढा विश्वास आधी घेणार नाही घेईल तर कबूल करील तिची माझ्यावर केवढी श्रद्धा आईचा विश्वासघात मी करू का, का। तुकारामाच्या एका अभंगात आहे विश्वासाची धन्य जाती ज्याच्यावर विश्वास टाकतात येतो त्याची जात धन्य होय ते लोक धन्य होत माझा असत्याचा किल्ला ढासळला आईच्या साध्या व श्रद्धामय शब्दांनी माझा किल्ला पडला जमीनदोस्त झाला माझ्या डोळ्यातून पाणी येऊ लागले त्या दुबळ्या अश्रूंनी पाप पर्वत पडला श्याम रडू नकोस तू घेतलेस म्हणून कामी म्हटले तू नाहीच घ्यावयाचास मला माहीतच आहे उगी असे आई म्हणाली आईच्या शब्दांनी मी अधिकच विरघळलो मी एकदम आईच्या जवळ गेलो व वा केविलवाने रडत आईला म्हटले आई, आई तुझ्या श्यामनेच ती नोट घेतली आहे ही घे ती नोट आई आई माझ्याने बोलवे ना आईला वाईट वाटले माझा मुलगा घेणार नाही केवढा तिचा विश्वास स्वतःच्या मुलाबद्दल तिला जो अहंकार होता अभिमान होता तो गेला परंतु सर्व गेला नाही देवाने तिची अब्रू राखली घेणार नाही परंतु घेईल तर कबूल करील तिचा मुलगा सर्वस्वी कसोटीत उतरला नाही परंतु अर्ध्या कसोटीत तरी उतरला श्याम पुन्हा नको हो हात लाव हाच पहिला व शेवटचा हात लावलाच हो तू कबूल केलेस चांगले झाले उगी आईने माझी समजूत घातली बळवंतरावांनी माझे कौतुक केले त्यांनी मला एक रुपया दिला परंतु तोही मी आईजवळ दिला श्याम तू कार्य घेतले होतेस ते पैसे आईने विचारले आई मोठा होण्यासाठी पुस्तके वाचून मोठा होण्यासाठी मी म्हटले अरे पण पहिलीच्या पुस्तकात चोरी कधी करू नये असे वाचलेस ते तर अजून शिकला नाहीस मग आणखी दुसरी पुस्तके कशाला माझी आई बोलली परंतु ते बोलणे फार खोल होते गड्यांनो पतंजलीच्या भाषात म्हणे असे एक वाक्य आहे की एक शब्द सम्यक ज्ञात स्वर्गीय लोके कामदुग्ध भवति एकच शब्द परंतु जर त्याचे नीट ज्ञान झाले असेल तर मनुष्याला मोक्ष मिळतो समक्य ज्ञात नीट समजलेला वाचलेला नव्हे घोटलेला नव्हे तर समजलेला जे खरोखर समजले ते आपण अनुभवात आणतो आचरणात आणतो लहान मूल कंदिलाला धरू पाहते कंदिलाची काच तापलेली असते आई लेकराला दूर करते पुन्हा ते कंदिलाजवळ जाते शेवटी आई म्हणते लाव लाव हात ते लहान मूल हात लावते हाताला चटका बसतो पुन्हा ते मूल काच धरीत नाही ते ज्ञान पक्के झाले सॉक्रेटिस म्हणूनच ज्ञानाला सद्गुण म्हणतो संस्कृतमध्येही परमज्ञानाला अनुभूती हा शब्द लावतात अनुभूती म्हणजे अनुभव जे, जे जीवनात अनुभवतो तेच ज्ञान चोरी करू नये हे वाक्य मी पढलो होतो परंतु शिकलो नव्हतो हो सत्य दया प्रेम अहिंसा ब्रह्मचर्य लहान शब्द आपण पटकन जे उच्चारतो परंतु त्यांची अनुभूती व्हावयस शेकडो जन्मही पुरणार नाहीत खूपच अर्थगर्भित अशी ही रात्र पहिलीच्या पुस्तकातून चोरी करणे हे पाप आहे हे, हे चुकीचे आहे हे जर तुम्ही शिकत नसाल तर चोरी करून इतर पुस्तकातून काय शिकणार आहात पुस्तकातून आपण नेहमी काहीतरी चांगले शिकत असतो प्रत्येक वाक्यातून प्रत्येक पुस्तकातून आपण काहीतरी घेत असतो आणि जर त्या ते ज्ञान जर आपल्याला समजले नसेल तर त्या पुस्तकाचा काय उपयोग धन्यवाद